फ्लिपकार्ट कंपनीत काम करणाऱ्या डिलिव्हरी बॉयने फ्लिपकार्टलाच लाखो रुपयांसाठी फसवलं. ही घटना आहे पिंपरी चिंचवडमधली. तुकेश राक्षे हा 20 वर्षीय तरुण जो फ्लिपकार्ट कंपनीमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करत होता, त्याने त्याच्या एका फेक आयडीवरून फ्लिपकार्टमधून ऑर्डर केलं आणि जे पॅकेज त्याच्याकडे डिलिव्हरीसाठी आले होते त्या पॅकेजमध्ये दुसऱ्याच वस्तू टाकल्या आणि परत ते जी ऑर्डर आहे ती फ्लिपकार्ट कंपनीला परत केली. आणि ही जी सगळी घटना आहे ही 26 ऑक्टोबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत चालली आणि एवढ्या दिवसांमध्ये त्याने 1,21,000 रुपयांसाठी फ्लिपकार्टला फसवलं. फ्लिपकार्ट वसुली अधिकाऱ्याने या सगळ्याची कंप्लेंट जी आहे ही रावेत पोलीस स्टेशनमध्ये केली. आता या सगळ्या घटनेची किंवा तो जो आता राक्षे आहे याला आता रावेत पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्या पुढची म्हणजे जी तपासणी आहे किंवा जी इन्व्हेस्टिगेशन आहे त्याच्यावरती सध्या चालू आहे. परंतु सध्या म्हणजे आपण जर बघितलं हल्लीच्या काही घटनांमध्ये बऱ्याचशा ऑर्डर्समध्ये असे स्कॅम होत आहे ज्यातून हे जे डिलिव्हरी बॉय आहेत हे पैसे कमवतात. आता अशा सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घडलेल्या आहेत का? मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि पाहत रहा NewsDotz.